हा, ते नवीन लग्न झाल्यावर मी माझी बायको देवाला गेल्या, इथे मशनेला जाते. तुमच्याकडे कुठं जाते? मशनेला जाते का? बरं आहे, हा. आहे का? तिथं गेल्या आणि ते अरे हे नाही का ते आहे का? ते नवीन होती पायातली चप्पल, तिनं ते देवाच्या पाया पडायला गेली, देवाच्या पाया असं दुरून म्हणून एवढी काय घाई आहे, नवी चप्पल बाहेर आहे, नवी चप्पल बाहेर आहे. असंच होईल महाराज, असंच व्हायला लागले का? ऊपर तो खूब बने और अंदर का भेद कौन जाने? हा? हनुमान जाने नाही, राम जाने. वरून तर भरपूर बाण पडलंय, पण मधला आणि भेद आहे ना, हा हा ते सोडून द्या. इकडे ऐकता अय मावशी, इकडे ऐकता, तिकडे नाही, माझ्याकडे बघा. सर्वच राहते आहे का? लई वारं सुटलं की दिवा लावा बरं काय. हा, लई वाऱ्यात दिवा लावल्यावर टिकला तरच आरती करावं बरं काय. शांतपणे तर कोणी लावते त्याच्यात काय? हा, असं हॉटेलच दिवा लावा लागते. ऐका बघ, ते नारदानी भजन चालू केलं, पण मनात काय विचार यायला लागला, कृष्णाला किती बायका आहे बघा भजन. मनात विचार करायलाय, रस्त्याने चालाय भजन करीत, नारायण नारायण म्हणालाय आणि मनामध्ये जप चालय, कृष्णाला एवढ्या लय बायका आहेत, काय करायचं असेल बरं? काय म्हणते, कृष्णाला एवढ्या लय बायका आहेत, त्याला काय करायचे असतील बरं? मनात विचार झाला आणि मनात विचार करत असताना थोडा पुढे गेला आणि थोडं पुढे गेल्याच्या नंतर मनात विचार आला, हा काय मजा आहे म्हणला कृष्णाची, त्याला सोळा हजार बायका आहे, खायचं टेन्शन नाही, राहायचं टेन्शन नाही, कपडे धुवायचं टेन्शन नाही, इस्त्री करायचं टेन्शन नाही, वा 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 काय मजा आहे म्हणला. हा. भजन इकडे चालूच आहे, तिकडे दुसरंच चालू आहे मध्ये पोटात, हा पोटामध्ये दुसरंच चालू आहे. आणि याला आता लग्नच करावं वाटालं बरं काय, करावंच वाटालं. देवाने एक कला केली, देवाने काय केली, एक कला केली, सुंदर अशी नाजूक एक बाई तयार केली आणि नारायण तिकडं भजनाला जात असताना त्याच्या समोर नेऊन सोडली. बाई कुठे भेटली आता? जंगलात भेटली बरं काय, जंगलात भेटली. आणि याचं भजन चालू आहे, याचं भजन चालू आहे. सुंदर बाई जेव्हा नारदाच्या पुढून जायला लागली ना, येणं गेलं भजन विसरून.
त्या बाईकडे पाहिलं आणि भजन दिलं सोडून. आता दुसऱ्याच हिंदी गाणे म्हणालो झालं त्यानं. दुसरेच गाणे म्हणायच्याला न सांगता तुम्हा कळो येते अंतर.
अंतर.
ऐका, नारद याच्या मनामध्ये वासना तयार झाली. काय तयार झाली? वासना तयार झाली बरं काय, वासना. आणि वासना एवढी वाईट आहे महाराज. वासना ओढाळ काय गड्या रे, वासना ओढाळ काय, वासना ओढाळ काय गड्या, वासना ओढाळ काय, वासना ओढाळ काय गड्या रे, वासना ओढाळ काय, वासना ओढाळ काय गड्या रे, वासना ओढाळ काय. वासना ओढाळ गाय गड्या रे, वासना ओढाळ गाय. वासना ही माणसाची वाईट आहे महाराज, म्हणून तिचा मोडावा पाय. वासना कशी असते? एक लाडका जावाई सासरवाडीला आला. तुम्हाला कसं आहे, थोडं विनोद सांगल्याशिवाय तुम्ही कथा ऐकणार बरं का. हा, लगेच लक्षात येते. हा. लाडका जावाई सासरवाडीला आला, त्याच्यावर एक गाणंही निघालं होतं, लाडाचा जावाई गेलाय सासर वाडीला.
वाडीला.
हो का?
हल.
या जावयात बी दोन तीन प्रकार आहेत. लांबचा जावाई साकऱ्या,
हल. हल.
शिववरचा भाकऱ्या, गावातला चाकऱ्या. गावात कोणी नाही जावाई? हा, बरं असलं तर सोडून.
हल. हल.
आणि घर जावाई ठोकऱ्या.
लांबचा जावई असला की बा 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 माय पुण्यावर येणार आहेत, माय आमच्या पप्पीचे माय ते, आमच्या पप्पीचे माय ते पुण्यावर येणार आहेत असं ते ना. हा आता पटली बघा कथा. आता मी तर काय करू? हा <laughs> ऐका, पप्पीचे पप्पी येणार आहेत मग असं वाटते कोणाला? या वाटते. हा असं मी पहिलं पुण्यालाच राहत होतो, पहिलं अगोदर पुण्याला राहत होतो. मी असं पुण्यावर येत असताना माझी सासू एवढी खुश झाली, खुश झाली. बारकी एक मेवणी होती, ते म्हणले आई डाडी आले, आई डाडी आले, आई डाडी आले, आई डाडी. मी म्हणलं अगं दाजी तर म्हण. <laughs> ती म्हणली आई डाडी आले, डाडी आले, डाडी आलेच म्हणाली फक्त. मला काय कळलं झालं का दाढी आली म्हणाली का दाजी आली म्हणाली, मलाच काही समज नाही गेलं. मग मी घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर असं नंबर एक सगळं खायला प्यायला झालं. आता ते जी मेवणी आहे ना अशी गिलास घेऊन आली, लहानच होती पाप, ती काय व्यवस्थेमध्ये इंचरली नव्हती. आठ दहा दिवस झाला असं तोंड देऊन ते बरोबर गंगा जमुना सारे एकत्र आले होते. मग ते गिलास घेऊन आली, डाडी दूध पिटाव टाय. मी म्हणलं औषध पिटो पण आता दूध नटो. पिता येत नाही महाराज. सगळे गंगा जमुना सत्यानाश होऊन गेला होता. आता काय पिवा मलाच काही कळणार गेलं. मग तेवढ्यामध्ये काय झालं, गावच्या जवळला जावा याला साडू आलाय म्हणून साडू भेटायला आला साडूला. ओ सासूबाई काय केली महाराज, काय करावं म्हणले, मा येत शिववरला सोय म्हणली भाकऱ्या रोज येते मा म्हणली, सगळं झापून ठेवली, सगळं चांगलं चांगलं झापून ठेवली. वरलं वरलं काय त्याला एक दोन चार प्रकार वाढली, मला एक दोन चार प्रकार वाढली. ते महाराजाचं जावाई असल्यामुळं माझ्यापेक्षा आखरी. त्यानं म्हणला दादा एक गोट सांगतो म्हणलं. मी म्हणलं काय? दादा एक तुला गोट सांगतो म्हणलं. मी म्हणलं काय? दा ते सासूला ऐकू घालायला बरं काय, मला सांगायला नाही, तिला ऐकू घालायला नाही. म्हणलं दादा रस्त्याने येत असताना, मी म्हणलं काय ऍक्सिडेंट झाला का? तो म्हणला अजिबात नाही. दादा रस्त्याने येत असताना, मी म्हणलं काय? दादा सरपच नव म्हणला. मी म्हणलं केवढा होता? दादा म्हणला तुझ्या माझ्या ताटापासून ते जिलेबीच्या दुरडीपर्यंत लांब होता म्हणला. याला म्हणतात वासना. याला काय म्हणतात? वासना. वासना ही वासना खूप खराब आहे. मला आता इकडे सांगायचं नाही, मला पुढे जायचं आहे, कथा राहून जाते आहे का. वासना खूप खराब आहे.
लांबच्या जावाला ही केली. कुणाची वासना आहे? सासूची वासना आहे. पाच पकवान पाहिली, शिववरला जावा आल्याच्या नंतर झाकून ठेवली, झाकून ठेवली. पुन्हा गावातला जावाय होता ते चक्रिया, यानं बोलवील काही की म्हणायला लागला, यानं काय बोली ना गेलं, ह्याची वासना वाया गेली. तर घर जावयाचं तर काय बघायचंच नाही महाराज. वासना प्रत्येकाला आणि प्रत्येकाची वासना ही वाईट आहे. ऐका, सुंदर अशा बाईकडे पाहिलं नारदानी आणि सुंदर त्या बाईकडे पाहिल्याच्या नंतर याच्यामध्ये वासना निर्माण झाली आणि हा म्हणला लग्न करतो तर हिच्या सोबतच, भजन दिलं सोडून. आता याला रावलं नाही बरं काय, काम खूप वाईट आहे. कामाची कोतवाल येणे नागविले बहुतासी, हरिहराची आबरू घेतो भय नाही त्यासी. ऐका, काम यश क्रोध यश रज गुण समत भवहा मा क्षणो मा पापया इते वैरिनम. काम हा माणसाचा वैरी आहे. घबराव का नाही? ते बाई नव्हती बरं काय, देवच होता. ते बाई नव्हतीच, देवच होता. त्याने देवाचं रूप पालटलं आणि बाईचं रूप घेऊन पुढे आला. आता जेव्हा पुरुषाचं रूप धरतो तेव्हा देव किती सुंदर आहे. सुंदर ते ध्यान उभे विटे. जेव्हा पुरुषाचं रूप आहे तेव्हा देव एवढा सुंदर असेल तर मला सांगा, जेव्हा बाईचं रूप धरला तेव्हा एवढा सुंदर दिसायला लागला देव, एवढा सुंदर दिसायला लागला. नारद भजन विसरला आणि देवाकडे गेला. भजन विसरला आणि देवाकडे गेला आणि देवाच्या दारात गेल्याच्या नंतर त्यांनी देवाला प्रश्न केला, ए देवा, ए देवा. देवाने सांगितलं, ए नारदा, भजन कुठे गेलं म्हणला तुझं भजन? अरे भजन तर विसरून गेलं की तुझा. नारदाने सांगितलं, देवा मी भजन कधी करत होतो म्हणला. बघा कशी भूल पडली याला. तो म्हणला, देवा मी भजन कधी करत होतो? देवाने सांगितलं, नारदा तुझ्या मुखात सतत भजन होतं, सतत भजन होतं, नारायण नारायण नारायण. अरे भजन त्याला सोडून हे काय म्हणायला लागलास? अरे दुसरंच काहीतरी नारद म्हणायला लागला. तेव्हा देवाने सांगितलं, देवाने सांगितलं, नारदा तुला कुठंतरी काहीतरी झालंय म्हणले, काहीतरी झालंय. ऐका, आणि भजनातलं जर वर म चुकलं, भजन करून नरकाला जावं लागते. भजन करणे उघडवानी, भजन
भजन करणे उघडवाणी जाणे चुकेना, नरका जाणे चुकेना, नरका जाणे चुकेना. नरका जाणे चुकेना, नरका जाणे चुकेना.
गोपाल कृष्ण.